MRCC children hospital आणि बालरोग संघटनेतर्फे विविध आजारांवर मार्गदर्शनपर शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे.
MRCC children's hospital Mumbai आणि अखिल भारतीय बालरोग संघटनेतर्फे विविध आजार विकारासंदर्भात तज्ज्ञांचं मार्गदर्शनपर शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर नीना फडे मेहता यांनी पत्रकार परिषदेत दिली.
व कॅन्सरचे रुग्णसेवा देते मी सोलापूरमध्ये गेले 3 वर्ष झाले. तर ॲनिमिया म्हणजे बेसिकली रक्तामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होणे. आता हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झाल्यामुळे शरीराची वाढ व्यवस्थित न होणे, मेंदूची वाढ व्यवस्थित न होणे या गोष्टी होतात. पण या गोष्टी न होण्यासाठी खूप साधे सोपे उपाय आहेत किंवा ॲनिमिया न व्हावा यासाठी पण खूप सारे उपाय आहेत. तर त्याच्यासाठी जनजागृती केली तर आमच्यापर्यंत ॲनिमिया म्हणजे HB 5-6 घेऊन पेशंट आमच्याकडे येणारच नाही. यासाठी आम्ही आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी बेसिकली काय करू शकतो आपण की अन्नामध्ये काही विशिष्ट गोष्टींचा समावेश, म्हणजे लोह वाढण्यासाठी गूळ, पालेभाज्या खाऊ शकतो. त्याच्यानंतर जर झालंच रक्त कमी तर रक्त भरण्यापेक्षा पण काही गोळ्या औषधाने किंवा इंजेक्शननी त्याचे उपचार होत असेल तर लवकरात लवकर आपण ते करू शकतो.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर गणेश पाटील, कुंदन चोपडे, अण्णासाहेब लोखंडे, रुचिराम मिश्रा आदींची उपस्थिती होती.